नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
चौदा चार चाळीस एप्रिल हा काकांचा वाढदिवस येतो आंबेडकर जयंतीला. आज एकत्र बसणार आहोत जेवायला स्पेशल काकांच्या पंक्तीला. वय वर्ष सुरू झालं आज पंच्याऐंशी, अजूनही या वयात आहेत भयंकर काका हौशी. सचिन सईचा कार्यक्रम नेहमी सिस्टमॅटिक असतो, त्यात दोघांच्या मेहनतीचा व पे पेशन्सचा कार्यभाग दिसतो. कुठलाही पदार्थ नव्याने करण्याचा आहे त्यांना छंद, दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा बघायला आवडतो त्यांना आनंद. देव, गुरु आणि आई वडील यांच्या आशीर्वादात असते ताकद फार मोठी, त्याशिवाय यापुढे कुठलीही गोष्ट फार छोटी. या वयात का या माणसाला ना कुणाची चिंता ना कुणाचे टेन्शन, त्यात अजून ऍड करूया वाढत जाणारी पेन्शन. फुलापेक्षा महत्व असते हारातील न दिसणाऱ्या दोऱ्याला, असे अस्तित्व असते न दिसता वडील धाऱ्याला. अजून आठवते मला कोतवाल चौक व जयकिसनवाडी, तेथेच राहून या घराच्यासाठी जमवली काडी काडी. आमूलाग्र बदल मी होताना याची देही याची डोळा मी पाहिला, मला नाही वाटत आता कुठला प्रश्न असेल सोडवायचा राहिला. या वयात आता त्यांना कोणी घरी आणण्यात नाही काही अर्थ, त्यांच्या निस्वार्थ जगण्यातच त्यांनी पाहिलाय परमार्थ. किती किती कौतुक करावे, कोणी टीचर, कोणी सिरियलमध्ये तर कोणी बँकेत, एवढे सगळे पैसे सांगून ठेवा कुठल्या ठेवले टंकेत. कान जरी करत असतील कमी काम, डोळे, मन आणि बोटेच त्यांची कामं करतात तमाम. मला आवडलेले काही मी व्हॉट्सअपवर पाठवत असते, वाट पाहते निळी रेष कधी मला दिसते. निळ्या रेषांवर माणूस फारच असतो अवलंबून, गाडी व्यवस्थित चालू आहे हे समजते बसल्या जागी लांबून. याही वयात अजूनही चांगले मिळाले आरोग्य, सचिन सईमुळेच आपणास लाभले हे भाग्य. सईला म्हणावे तू भाजी कशीही शिजव, काकांच्या तडक्याने भाजीची रेंगाळेल जिभेवर चव. फोडण्यांचा पहिल्यापासून त्यांचा आहेच हातखंड, त्यामुळे फिक्के पडेल तुमचे गुलाबजाम म्हणा किंवा श्रीखंड. असेच पुढील आयुष्य लाभो सुखकर आणि नको गया काशी, काकांना सुखी ठेव हेच मागणे आमचे देवापाशी. एक गोष्ट सांगायची राहिली एकमेव आज, केवळ काकांमुळेच मिळाले मला हँडसम पतिराज. हो. आणि काकांच्या हातची फोडणी जेव्हा वरण भाजीवर बसते, बराच काळ चव तिची जिभेवर रेंगाळत असते.
Happy birthday to you.